स्वतःच्या ताब्यातील अपघातग्रस्त इनोव्हा मोटारीजवळ उभे असताना अचानक आलेल्या तिघांनी काहीही कारण नसताना एकास जबर मारहाण केली. तसेच एका महिलेच्या गळ्यातील 5 तोळे वजनाची सोन्याची माळ हिसकावून घेऊन पोबारा केला. सदरची घटना धामणे तालुका खेड येथील पाण्याच्या टाकीजवळ पाईट ते करंज विहिरे रस्त्यावर घडली आहे. या प्रकरणी बाळासाहेब नारायणराव रौंधळ वयवर्ष 50 राहणार पाईट तालुका खेड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अक्षय नाथा कोळेकर वयवर्ष 27, निखिल ज्ञानेश्वर कोळेकर वयवर्ष 27 व अतुल परशुराम कोळेकर वयवर्ष 32 सर्व राहणार धामणे तालुका खेड जिल्हा पुणे यांच्यावर गंभीर मारहाण प्रकरणी महाळुंगे MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यातील फिर्यादी हे पाईट ते करंज विहिरे रस्त्यावर त्यांच्या ताब्यातील नुकसानग्रस्त टोयोटो कंपनीच्या इनोव्हा मोटारजवळ उभे होते. यावेळी अक्षय कोळेकर, निखिल कोळेकर व अतुल कोळेकर यांनी कुठल्याही कारणाशिवाय फिर्यादी यांना शिवीगाळ केली व पट्ट्याने मारहाण केली. यावेळी फिर्यादी यांच्या आई सुमन नारायण रौंधळ या मारहाण सोडवण्यासाठी आल्या असता अक्षय कोळेकर याने त्यांना धक्काबुक्की करून ढकलून दिले. तसेच त्यांच्या गळ्यातील 5 तोळे वजनाची सोन्याची माळ हिसकावून घेतली, जीवे मारण्याची धमकी दिली व पसार झाले. या प्रकरणी तिघांवर महाळुंगे MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.